ते गेले सहा सात वर्षापासून काम रखडलेलं आहे. कारण तो रस्ता आणि नगर पाथर्डी रस्ता तो दोन्ही एका टायमाला रस्ते रखडले होते. पण मी नगर पाथर्डीच्या रस्त्याच्या बाबत मी त्यावेळेस उपोषण केलं होतं. उपोषण करून काम सुरू झालं, आज काम पण शेवट झा झालेलं आहे. आज या रस्त्याला आज पण तीच अवस्था आहे. आता मी काल पत्र दिलं, पाहू आता प्रयत्न तर करणं गरजेचं आहे. पण मला खात्री आहे का गडकरी साहेबांना पाठपुरावा केल्यानंतर ते काम होतं.
पारनेरमधून तुम्ही नि- अं, पहिले आमदार होते. आता जनतेला हा प्रश्न आहे की पारनेरमधून आमदार कोण होणार, तुमच्या पक्षाचे उमेदवार कोण असणार?
आमच्या पक्षाचा उमेदवार कोण असणार हे ठरवणारा मी कार्यकर्ता नाही. कारण प्रत्येक पक्षाला नेते मंडळी असतात आणि त्या नेतृत्व ज्याचं ज्याला उमेदवारी देईन त्याचं काम करणं हे माझी जबाबदारी असणार आहे. ते गेले सहा सात वर्षापासून काम रखडलेलं आहे. कारण तो रस्ता आणि नगर पाथर्डी रस्ता तो दोन्ही एका टायमाला रस्ते रखडले होते. पण मी नगर पाथर्डीच्या रस्त्याच्या बाबत मी त्यावेळेस उपोषण केलं होतं. उपोषण करून काम सुरू झालं, आज काम पण शेवट झा झालेलं आहे. आज या रस्त्याला आज पण तीच अवस्था आहे. आता मी काल पत्र दिलं, पाहू आता प्रयत्न तर करणं गरजेचं आहे. पण मला खात्री आहे का गडकरी साहेबांना पाठपुरावा केल्यानंतर ते काम होतं.
पारनेरमधून तुम्ही नि- अं, पहिले आमदार होते. आता जनतेला हा प्रश्न आहे की पारनेरमधून आमदार कोण होणार, तुमच्या पक्षाचे उमेदवार कोण असणार?
आमच्या पक्षाचा उमेदवार कोण असणार हे ठरवणारा मी कार्यकर्ता नाही. कारण प्रत्येक पक्षाला नेते मंडळी असतात आणि त्या नेतृत्व ज्याचं ज्याला उमेदवारी देईन त्याचं काम करणं हे माझी जबाबदारी असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.